प्रेक्षकांना आपल्या सर्वांना माहिती आहे की आता इथे खूप सुंदर असे अपडेट्स इथे आपल्यासमोर आलेले आहेत. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आता इथे जो काही जो काही आपला इथे आशू आहे, आशूने मात्र इथे जी काही शिवा आहे, शिवाला मात्र इथे तो घेऊन आलेला असतो आणि तो इथे घेऊन आल्याच्या नंतर बऱ्याच काही अशा गोष्टी झालेल्या असतात. खरं तर आशूचं इथे शिवावर प्रचंड प्रेम असतं आणि आशूचं शिवावरचं असलेलं जे काही प्रेम आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच आता इथे खरं तर शिवाची जी काही आई आहे, आईला ही गोष्ट अजिबात मान्य नसते की त्यानं म्हणजेच आशूने इथे शिवाला घेऊन आलेला आहे आणि आशू इथे शिवाला घेऊन आल्याची ही जी काही गोष्ट आहे ती इथे मान्य नसल्या कारणाने बऱ्याच काही अशा गोष्टी प्रेक्षकांना इथे होत असतात. आणि त्यासोबत इथे आता जो काही शिवा आहे, शिवा एका गोष्टीचा इथे विचार करत असते की जो काही आशू आहे, आशूने तर मला इकडे आणलेला आहे, पण का कशासाठी ह्या गोष्टी तर मला इथे कळत नाहीत असं इथे तो बोलत असतो. तेव्हा आता इथे शिवाची आई बोलत असते, मला ही गोष्ट अजिबातच मान्य नाही, तू मस्करी करत आहेस का? मस्करी करत असलास तर आत्ताच्या आत्ता ह्या पोरीला, ह्या मुलीला इथे पोलिसांच्या ताबडतोब हवाली कर. हिता ह्या शिवाला इथे आमच्याशी आम्हाला तिच्याशी काही एक घेणं देणं नाही आहे आणि त्याचबरोबर इथे तिचं आम्हाला चेहरासुद्धा पाहायचा नाही आहे. ह्या एक ना अनेक गोष्टी इथे आता ते बोलत असतात. आता ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर शिवाला खूप त्रास होत असतो. त्याचबरोबर शिवासोबतच आशूला सुद्धा इथे त्रास होत असतो. आता आशूला होणारा जो काही त्रास आहे तो मात्र इथे शिवा पाहत असतो आणि शिवा आशूला होणारा त्रास पाहिल्याच्या नंतर त्याला खूप जास्त वाईटसुद्धा वाटत असतं की हे सर्व काही इथे या पद्धतीने होत आहे वगैरे वगैरे, ह्या सर्व गोष्टी इथे तो पाहत असतो. आता प्रेक्षकांनो आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते आणि ती म्हणजेच की जो काही आशू आहे, आशू मात्र इथे त्याच्या आईला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो बोलत असतो, मुहूर्त टळून जातोय ना, तर मग तुम्हाला मुहूर्ताचीच एवढी सर्व काही पडलेली आहे ना, तर बरं ठीक आहे, आपण आज इथे मुहूर्त टळू नये म्हणूनच बऱ्याच काही गोष्टी इथे करूयात असं इथे आशूचं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर इथे पंडितजी तुम्हाला मुहूर्तच टळू द्यायचा नाही आहे ना, तर मग करा तुम्ही तयारी असं इथे जो काही आशू आहे तो इथे बोलत असतो. आता आशूने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आशू असा का बोलत आहे ही तर मात्र गोष्ट इथे कोणालाच समजत नसते. इथे त्याची आई बोलत असते की इथे आशू तू हे सर्व काय करत आहेस, तू हे कशाबद्दल आणि कोणाबद्दल इथे तू बोलत आहेस हे तरी तुला इथे समजतंय का, असं सुद्धा आता इथे त्याला विचारण्यात येतं. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे त्याला विचारण्यात आल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे आता सर्वात महत्त्वाची एक इथे गोष्ट होत असते आणि ती ब तीच बरोबर की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जो काही शिवा आहे इथे शिवा एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि त्याचबरोबर इथे तो बोलत असतो की इथे ती बोलत असते, आशू तू हे काय करत आहेस, तू हे काय करत आहेस वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोलण्याचा विचार करत असतो आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यानं बोलण्याचा विचार केल्याच्या नंतरच आता इथे जो काही आशू आहे आशू मात्र इथे काहीच विचार करत नाही किंवा कसल्याच गोष्टीचा इथे तो विचार करत नसतो. आणि त्याचबरोबर आता त्याच्यासमोर एक गोष्ट इथे आलेली असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे हे सर्व पाहायचं आहे आणि आपल्याला इथे हे सर्व काही पाहायचं आहे आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या मात्र इथे अजिबात ह्या पद्धतीने होऊ देणार नाहीत वगैरे वगैरे असं इथे तो बोलत असतो. तेव्हा आता इथे आशू मात्र कसलाच विचार करत नाही आणि आशूने कसलाच विचार न केल्यामुळे आता इथे तो डायरेक्टच इथे जे काही शिवा आहे शिवाचा हात पकडतो आणि गुरुजींना म्हणत असतो, गुरुजी इथे तुम्हाला उशीर व्हायला नको आहे ना, तर मग एक तुम्ही इथे काम करायचं आहे आणि ते म्हणजेच की इथे आता सप्तपदी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर इथे आता तुम्ही सप्तपदी घ्या आणि काळजी करू नका की हे सर्व ह्या पद्धतीने होत आहे आणि त्याचबरोबर इथे आता काळजी करण्याचं सुद्धा इथे काही कारण नाही आहे असं इथे तो बोलत असतो. तेव्हा इथे गुरुजी मात्र मंत्र बोलत असतात आणि मंगलाष्टका सुरू असतात. तेव्हा इथे जो शिवा जो काही अश्व आहे अश्व हा शिवाचा हात पकडतो आणि अश्वने शिवाचा हात पकडल्याच्या नंतर इथे आता मंगलाष्टका ह्या सुरू झालेल्या असतात. आता मंगलाष्टका इथे सुरू झाल्याच्या नंतर मात्र सर्वजणच अवाक होऊन त्या दोघांकडे पाहत असतात. आशू मात्र प्रत्येक सप्तपदीला एक वचन इथे शिवाला देत असतो आणि शिवा ती प्रत्येक गोष्ट इथे अनुभवत असतो. त्याआधी इथे आता जो काही शिवा आहे शिवाने मात्र इथे ह्या सर्व गोष्टी केल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता एक खूपच महत्त्वाची इथे एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की काही झाली काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता हे सर्व ह्या पद्धतीने होता कामा नये वगैरे वगैरे असं इथे त्याचं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर आता इथे जो काही अश्व आहे अश्व इथे सप्तपदी घेत असतो आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही शिवा आहे ती पाहत असते. आता खरं तर शिवाचं आणि अशूचं पहिलंच एक लग्न झालेलं असतं आणि शिवा आणि अशूचं पहिलंच एक लग्न झालेलं असल्या कारणाने इथे आता ही जी काही सप्तपदी आहे ती सप्तपदी घेत असताना मात्र इथे <coughs> जो काही शी जी जो काही अशू आहे अशू मात्र जे काही घटस्फोटाचे कागद आहेत, खरं तर आता इथे घटस्फोट होणार असतो आणि घटस्फोटाचे जे काही कागद आहेत ते कागद मात्र इथे आता जो जो काही अशू आहे तो कागद इथे अशू पूर्णतः फाडून टाकण्याचं काम करत असतो. आता अशूने हे सर्व काही जे कागद आहे ते इथे फाडून टाकल्याच्या नंतर मात्र इथे जी काही <clears throat> जी काही शिवाय जी काही अशूची आई आहे ती तर मात्र अगदीच अवाक होऊन ह्या सर्व गोष्टी पाहत असते की अशूने हे सर्व काही इथे केलेलं आहे. कोण आहे शिव? आणि अशूने हे सर्व गोष्टी इथे केल्याच्या नंतर मात्र धक्का बसत असतो. गुरुजींनी आता इथे मंत्र म्हणायला सुरुवात केलेली असते. <clears throat> खरं तर आता इथे सर्वांना एक वेगळाच आनंद झालेला असतो की जी काही शिवा आहे ती मात्र इथे आता अशूची बायको होत आहे आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने होत असल्या कारणाने आता इथे जी शिवा आहे ती मात्र फक्त आणि फक्त इथे अशूकडेच पाहण्याचं काम करत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र गुरुजी सप्तपदी बोलत असतात आणि अशू मात्र प्रत्येक वचनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये इथे शिवासोबत बांधला जात असतो. प्रत्येक वचन आणि प्रत्येक गोष्टीमध्ये इथे शिवासोबत बांधला गेलेला जो काही अशू आहे तो मात्र इथे खूपच जास्त आनंदामध्ये असतो. त्याला आनंद तर होतच असतो प्रेक्षकांनो, पण आता इथे आनंद इथे होत असताना मात्र आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते प्रेक्षकांनो आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता त्याला एक गोष्ट इथे करायची असते आणि ते म्हणजेच की आता जो काही आपला इथे अशू आहे अशूला आता इथे सप्तपदी घेऊन वगैरे ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित पद्धतीने इथे करायच्या सुद्धा असतात प्रेक्षकांनो. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी ह्या पद्धतीने इथे होत असताना मात्र आता जो काही शिवा आहे जी काही शिवा आहे शिवा मात्र फक्त आणि फक्त इथे जो अशू आहे अशूकडेच पाहण्याचं काम करत असते आणि तिला खरं तर खूप आनंदसुद्धा होत असतो की हे सर्व ह्या पद्धतीने होते वगैरे आणि त्यामुळे ती खूप खुशसुद्धा झालेली असते. तर आता <clears throat> इकडे मात्र म्हणजे काही बाकीचे लोक आलेले असतात ती लोकं इथे खूप कौतुक करत असतात, कौतुकाने दोघांकडे पाहत असतात आणि आशीर्वाद देत असतात. इकडे मात्र जी अशूची आई आहे तिला मात्र इथे प्रचंड राग येत असतो, कारण इथे आता जो अशू आहे अशू हे सर्व काही असं करेल ह्याची त्यांना खात्री नव्हते किंवा अशू ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने करेल असं त्यांना अजिबातच वाटत नव्हतं. त्यामुळे इथे त्यांना अशूचा प्रचंड राग येत असतो. शिवा मात्र इथे <clears throat> बघत असते. शिवा इथे बघत असताना त्या अगोदर जेव्हा इथे ही लोकं आली होती तेव्हा मात्र इथे जी आशूची आई आहे त्या आईनं मात्र इथे डायरेक्टच खूप काही आरोप इथे केलेले असतात आणि ते म्हणजेच की ते आरोप इथे ह्याच्यावरती केलेले असतात, शिवावरती केलेले असतात आणि तिला म्हटलेले असतात की ह्याच्यामुळे माझ्या आशूला वगैरे हा सर्व इथे लागलेला आहे. त्याचबरोबर हिला पोलिसांच्या ताब्यात वगैरे द्या. तेव्हा इथे जो आशू आशू आहे तो बोलत असतो की तिला एकटीलाच लागलेलं नाही आहे तर हे मला सुद्धा लागलेलं आहे आणि त्याचबरोबर हे मला गोष्टी लागलेल्या असताना सुद्धा तू असं कसं बोलू शकतेस वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता जो काही <clears throat> आशू आहे तो इथे बोलत असतो. आता प्रेक्षकांनो, सप्तपदी हे तर झालेले असतात आणि सप्तपदी झाल्याच्यानंतर आसूच्या हातामध्ये एक खूप वरमाला असते आणि मोठी वरमाला असते आणि त्याचबरोबर इथे जी काही शिवा आहे तिच्या हातामध्ये सुद्धा एक वरमाला दिलेली असते आणि ह्या वरमाला दिल्याच्यानंतर मात्र आता इथे खूपच छान असा आनंदाचा क्षण त्या दोघांसाठी सुद्धा असतो. आणि इथे जो काही आशू आहे तो मात्र इथे आता शिवाच्या गळ्यामध्ये वरमाला घालत असतो आणि वरमाला घालून छान असं हे लग्न जे आहे ते व्यवस्थित पद्धतीने पार पडलेलं असतं. आणि जी काही शिवा आहे तिला आता काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी तर मात्र इथे कळत नसतात. इकडे मात्र जी काही शिवाची जी काही आशूची आई आहे, आशूची आई मात्र ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या फक्त आणि फक्त इथे ह्याच पद्धतीने इथे पाहत असते आणि ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने तिने पाहिल्याच्या नंतर तिला आता खूप मोठा धक्कासुद्धा प्रेक्षकांना इथे बसत असतो आणि तिला खूप मोठा धक्का इथे या पद्धतीने बसल्याच्या नंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की आता इकडे जो काही आशू आहे, आशूने मात्र शिवावरती असलेलं जे प्रेम आहे, ज्या भावना आहेत त्या इथे व्यक्त करून दाखवलेल्या असतात आणि ह्या भावना हे प्रेम इथे व्यक्त केल्याच्या नंतर आता इथे सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. असं अजिबातच आशूच्या आईला अपेक्षित नव्हतं की हे सर्व ह्या पद्धतीने होईल वगैरे. आणि त्याचबरोबर इथे आता आशू जो आहे तो असं हे जे काही गोष्टी आहेत ते ह्या पद्धतीने सांगेल वगैरे असं अजिबातच इथे वाटत नव्हतं. आणि ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे जो काही आशू आहे, आशूने इथे सप्तपदीसोबत बोलून इथे वचन दिलेलं असतं की मी तुझी ही जी काही साथ आहे ती मी इथे कधीच सोडणार नाही वगैरे वगैरे आणि त्याचबरोबर मी कायम तुझ्यासोबत असणार आहे. ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोललेला असतो आणि ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो पुढे नेऊन ठेव थोडा वेळ, हात लावून देऊ नको कोणाला, नुसतं नेऊन ठेव पुढे, तिथे नेऊन ठेव टीव्ही. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र आता वचनात पूर्ण बांधलेले असतात आणि साथ देण्याचं, आयुष्यभर साथ देण्याचं जे वचन असतं ते सुद्धा दिलेलं असतं. आयुष्यभर साथ देण्याचं जे काही वचन आहे ते दिल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही आशू आहे, आशू फक्त आणि फक्त इथे जी जी शिवा आहे ती फक्त आणि फक्त इथे त्याच्याकडे पाहत असते आणि त्याच्याकडे पाहत असताना मात्र आता इथे प्रेक्षकांनो सर्वजणच खरं तर खूप खुश झालेले असतात की हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे वगैरे वगैरे. आणि तेव्हा इथे सर्वांना खरंच खूप आनंद होत असतो की ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते या पद्धतीने झालेल्या आहेत आणि त्यामुळे सर्वजणच आता इथे खूप खुशसुद्धा झालेले असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जो काही अशू आहे, अशूने एका गोष्टीचा इथे विचार केलेला असतो की ठीक आहे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने तर झालेल्याच आहेत, पण आता मला एक गोष्ट इथे महत्त्वाची सांगायची आहे. आजपासून शिवा इथे माझी बायको आहे आणि शिवा इथे माझी बायको असल्याकारणाने तिला इथे कोणीही काही बोलणार नाही आहे. आणि त्याचबरोबर इथे आता आम्ही पुन्हा एकदा देवा ब्राह्मणांच्या साक्षीने इथे लग्न केलेलं आहे आणि देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आम्ही पुन्हा एकदा इथे लग्न केल्याच्यानंतर आमचा आम्हाला तुमचे आशीर्वाद वगैरे हे सर्व काही गोष्टी इथे तुम्ही आम्हाला द्याव्या असे इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा इथे तो जी काही शिवा आहे शिवाला सुद्धा इथे तो विचारत असतो की तू आता इथे माझी कायमच साथ देशील का म्हणून, असं सुद्धा आता इथे त्यानं विचारलेलं असतं. त्याचबरोबर आता इथं टाळ्यांच्या कडकडाट झालेला असतो, सर्वजणांनी इथे आनंद व्यक्त केलेला असतो. आणि त्याचबरोबर आता इथे गुरुजी जे आहेत ते व्यवस्थित सप्तपदी वगैरे झाल्याच्या नंतर कन्यादानाचा विषय असतो आणि त्याचबरोबर इथे सर्वजण खूप खुश झालेले असतात. त्याचबरोबर जो काही आशू आहे, आशूने इथे आता जी आपली शिवा आहे तिच्या मा मांगेमध्ये कुंकू वगैरे भरलेलं असतं, मंगळसूत्र ऑलरेडीच इथे आता आशूचं दुसऱ्याबरोबर कोणाबरोबर तरी लग्न असतं आणि तेव्हा मंगळसूत्र वगैरे सुद्धा आणलेलं असतं आणि ते मंगळसूत्र इथे घातलेलं असतं. जेव्हा आता इथे जो काही अशू आहे, अशू इथे आईच्या समोर जातो आणि आईच्या समोर गेल्याच्या नंतर आता इथे आशीर्वाद वगैरे घेण्यासाठी तो इथे आलेला असतो आणि आशीर्वाद घेण्या घ्यायला आल्याच्या नंतर इथे त्याची आई मात्र इथे त्याच्याशी काहीच एक बोलत नाही आणि उलट ती बोलत असते, तुझी हिंमत कशी झाली ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने करण्याची आणि त्याचबरोबर आज तू मला फसवलेला आहेस आणि तू असा कसा वागू शकतोस म्हणून ह्या सर्व गोष्टी इथे त्या बोलत असतात. आणि त्याचबरोबर इथे आता जी काही अशूची बहीण आहे त्या ती सुद्धा ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते आणि आम्ही या मुलीला सून म्हणून पुन्हा एकदा स्वीकारणार नाही आहोत आणि हेच आमचं आता फायनल डिसिजन आहे असं सुद्धा आता इथे जो काही अशू अशूची आई आहे ते इथे बोललेलं असतात. पण अशूने त्याचा ठाम निर्णय सांगितलेला असतो की नाही, काही जरी झालं तरी सुद्धा हेच या पद्धतीने होणार आहे. पण प्रेक्षकांना आणखी एक सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते ते म्हणजेच की जी काही दिव्या आहे, दिव्याने मात्र ह्या सर्व गोष्टी केलेल्या असतात. आगीत तेल ओतण्याचं, आग लावण्याचं, गैरसमज निर्माण करण्याचं काम हे दिव्याने केलेलं असतं. इकडे अशूला बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या असतात तर तिकडे जो काय जी काही शिवा आहे तिला सुद्धा बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या असतात. त्यामुळे इथे दोघांमध्ये खूप सारे गैरसमज इथे निर्माण झालेले असतात. दोघांमध्ये हे सर्व काही गैरसमज इथे निर्माण झाल्याच्यानंतर आता हा सर्व काही प्रकार या पद्धतीने झालेला असतो. पण आता प्रेक्षकांनो ह्या नात्यामध्ये बरेच जण असे काही खुश असतात तर बरेच जणांना इथे थोडंसं वाईटसुद्धा वाटत असतं की हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे, आपण ह्या गोष्टी इथे नाही करायला पाहिजे होत्या आणि त्याचबरोबर आम्हाला हे शिवा आणि आशूचं जे काही नातं आहे ते इथे मान्य नाही आहे असं सुद्धा बऱ्याच जणांना काही नाही इथे मान्य मान्य नसतं. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप छान झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये तर आपल्याला इथे असं पाहायला मिळणार आहे की आता आशू आणि शिवाचं तर लग्न झालेलंच असतं आणि तेव्हा आशू आणि शिवाची जी काही वरात आहे ती मात्र इथे धुमधडाक्यात निघालेली असते आणि आता काही जरी झालं तरीही इथे जी काही शिवा आहे ती मात्र इथे आशूची बायको झालेली असते आणि आशूची बायको झाल्याच्यानंतर अशा काही बऱ्याच गोष्टी असतात. आता त्यामुळे प्रेक्षकांनो इथे दिव्याचा जो काही प्लॅन आहे तो मात्र इथे फ्लॉप झालेला असतो आणि शेवटी आशू आणि जी काही शिवा आहे ते दोघेसुद्धा एकत्र आलेले असतात. पण आता आशूचं लग्न झाल्याच्यानंतर आता जेव्हा ती इथे शिव शिवाचं लग्न झाल्याच्यानंतर जेव्हा ती आशूच्या घरामध्ये जाईल आणि त्या घरामध्ये गेल्याच्यानंतर तिच्या घरातले म्हणजेच आशूच्या घरातले लोकं तिला कशा पद्धतीने ॲक्सेप्ट करतील किंवा तिच्यासोबत कशा पद्धतीने बिहेव करतील हे सुद्धा पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण आता इथे आशू ह्या पद्धतीची डॅशिंग मुलगी आहे, तीच शिवा ह्या पद्धतीची डॅशिंग मुलगी आहे, नावापासूनच ती सर्व काही तिचं मुलाप्रमाणे आहे आणि त्यामुळे आता ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने होत आहेत. तर आता तिला कुठल्या कुठल्या गोष्टीला सा कुठल्या कुठल्या गोष्टीचा सामना करावा लागणार आहे, कुठल्या कुठल्या गोष्टीला फेस द्यावं लागणार आहे हे सुद्धा आपल्याला पुढील काही भागामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर आता अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करा. Mira's Voice YouTube channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून तुम्ही पाहत राहा शिवा या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो कसे वाटले रिव्ह्यू? छान ना, तर मस्त ना. शिवासुद्धा हा एपिसोड खूप भारी होता आणि त्याचबरोबर खूप छान छान असे एपिसोड तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला ऐकायला मिळणार आहेत. आणि आता तुम्हाला इथून पुढे शिवा आणि त्याचबरोबर आशूचं जे काही वैवाहिक जीवन आहे त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काय अडचण येतात, कुठल्या कुठल्या गोष्टींना त्यांना फेस करावं लागतं हे सर्व आणि हे बरंच काही ते त्यांना तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याकरिता तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. तर भेटूयात पुन्हा एका नवीन एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा शिवा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.